नमस्कार, Karjat Update आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकताय आज अ, दहीहंडी उत्सवाचा जल्लोष सुरू आहे. अ, धापया मंदीर परिसरात आहोत आपण आणि आता धापया मंदीर परिसरातील ही दहीहंडी फोडण्याची सुरुवात जी आहे अ, अ, या ठिकाणी आपण पाहू शकतोय.
अरे फेर झाला पहिले सर्व बालगोपाळांनी लक्ष द्या, फेर बाहेर जातो.
पाटील आळीमधील अ, श्री छत्रपती शिवाजी अ, मंडळ जे आहे हे दहीहंडी फोडण्यासाठी इथे धापया मंदीर परिसरातील दहीहंडी फोडण्यासाठी इथे आलेलं आहे.
अरे गोविंद खेळते गोपाळ खेळते, गोविंद खेळते गोपाळ खेळ, कृष्ण आमच्या संगती आलो लो लो, कृष्ण आमच्या संगती आलो लो लो, गवळ्याच्या घरादासी, गवळ्याच्या घरादासी, दही दूध लोणी चोरून खासी, दही दूध लोणी चोरून खासी, चमचा जुने संगे जासी, छे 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 छे. गोविंदा आला रे आला, गोकुळात आनंद झाला, गोविंदासाठी रे साठी यशोदा साखर वाटे, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाळा,
बाय पकड जरा हातामध्ये, असंच पकडा
कृष्ण आमच्या संगती आला, गोविंद खेळते गोपाळ खेळते, गोकुळ काळामध्ये अंडे फुटते जायासी.
चाकू हा. तर आता ही धापया मंदीर परिसरातील दहीहंडी जी आहे ही फोडण्यासाठी अ, सुरुवात केलेली आहे. आपण आता पहिल्याच प्रयत्नात ही दहीहंडी फुटणार का, अ, आपण हे याकडे आपलं लक्ष असणार आहे.
तर अगदीच ही अ, अतिशय जुनी असलेली ही अ, दहीहंडी आहे आणि पाटीलाळी परिसरातील हे सगळे गोविंदा जे आहेत ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि आता दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. अगदी उत्साह कर्जतकरांमध्ये ओसांडून वाहत आहे. तर गोविंदावरती चढलेला आपण पाहू शकता आणि पहिल्याच प्रयत्नात ही धापया मंदिर परिसरातली दहीहंडी फोडलेली आहे. चार तराची दहीहंडी होती आणि चार तराची दहीहंडी गोपाळांनी फोडलेली आहे धापया मंदिर परिसरातील आणि आता एकच जल्लोष सुरू झालेली आहे. याच ठिकाणी एक दुसरी देखील दहीहंडी आहे, ती देखील आता फोडण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे.
आता पुढे कुठले दहीहंडी फोडायला चालले तुम्ही?
आता आमची आता पाटील गणेशोत्सव मंडळाची दहीहंडी झालेली आहे, धापायची झालेली आहे. आता डेक्कन जिमखाना कर्जत येथील दहीहंडी आम्ही फोडणार आहे आणि मग पूर्ण बाजारपेठेतील गावातली दहीहंडी फोडून झाली तर आम्ही ज्या मानाच्या दहीहंड्या असतात तिकडे आम्ही दहीहंडी फोडायला जाणार आहे.
एकंदरीत ही धाप्या मंदिरातली आणि पाटीलवाडीतली जुनी परंपरा असलेली का, किती वर्षे
जुनी पारंपरिक जवळजवळ माझ्या अंदाजे पन्नास पन्नास ते साठ वर्षापूर्वी ही दहीहंडी आहे आणि लहान मुलं आणि आम्ही सगळे मिळून एकत्र ही दहीहंडी फोडतो.
आज कशा प्रकारे तुम्ही आनंद साजरा करताय?
आनंद बोलण्यापेक्षा दरवर्षी पारंपरिक प्रमाणे आम्ही आनंद साजरा करतो आणि एक हिंदू सण असल्याप्रमाणे हा आनंद उत्सव आम्ही साजरा करतो. आणि कर्जतमध्ये सर्वात जुनी दहीहंडी आणि जुनी परंपरा ही कर्जतची परंपरा आहे.
ओके, धन्यवाद. तुम तर ही धाप्या मंदिरा परिसरातली जी दहीहंडी आहे ती पाटील पट पथकाने फोडलेली आहे आणि पुढे ते आता निघालेले आहे डेक्कन जिमखाना परिसरात जी दहीहंडी असते त्या दहीहंडीकडे हे हे पथक जे आहेत हे रवाना झालेलं आहे.
धन्यवाद धन्यवाद.
आपण तिकडे जाणार आहोत आणि तिथल्या दहीहंडीचा अनुभव तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर थोड्याच वेळात तुमच्याशी पुन्हा एकदा जोडला जाईल. धापया अ, मंदिरातली आता जी दहीहंडी आहे ती फोडलेली आहे आणि हे जे पथक आहे पुढे डेक्कन जिमखाना डेक्कन जिमखाना परिसरात अ, निघालेलं आहे. तर त्या ठिकाणी मी तुमच्याशी पुन्हा एकदा लाईव्ह जोडला जाणार आहे. पुन्हा एकदा अ, इत- तुर्तास इथेच थांबतोय, थोड्याच वेळात पुन्हा जॉईन होतोय. धन्यवाद.